आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मा चंडिका आपत्कालीन बचाव पथकाच्या सदस्यांनी दिले काळवीटला जीवदान. मा चंडिका आपत्कालीन बचाव पथकाचे सदस्य नजीरभाई हे बोरगाव मंजूवरून कुरणखेड येथे घरी जात असताना त्यांना काळवीट जखमी अवस्थेत आढळून आल्याने त्यांनी आपत्कालीन पथकाचे प्रमुख रणजित घोगरे यांना फोनवरून माहिती दिली असता रणजित घोगरे हे क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी पोहोचले. वन विभागाच्या अधिकारी यांना फोनवरून माहिती देण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन वन अधिकारी यांनी रिसीव्ह केला नसून आणखी काही अधिकारी यांना फोनद्वारे माहिती देण्याचा प्रयत्न केला असता काही अधिकारी यांचे फोन बंद तर काही अधिकारी हे फोन उचलत नव्हते. या घटनेकडे वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. मा चंडिका आपत्कालीन पथकातील सदस्य हे नेहमी कोणाच्याही मदतीला धावून जातात. त्यांना जर अधिकारी सपोर्ट करत नाहीत ही खूप चिंतेची बाब आहे. 2 तासांनी वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. चंडिका आपत्कालीन बचाव पथक प्रमुख रणजित घोगरे यांनी वन विभागाचे कर्मचारी यांच्या ताब्यात जखमी काळवीटला देण्यात आले.